अमरावती शहरातील मालटेकडी येथील जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात उपकार्यकारी अभियंता सोळंके, लेवरकर, आखरे यांना कठोरा नाका परिसरातील किमान तीस ते चाळीस कॉलनीमध्ये पाणी पुरवठा गेल्या दोन महिन्यापासून सुरळीतपणे होत नसून वेळेवर प्रचंड प्रमाणात असमतोल निर्माण झाला आहे. यासाठी धीरज बारबुद्धे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी निवेदन दिले. एकीकडे उन्हाचा वाढता कडाका आणि त्यासोबतच नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वाट पाहावी लागत आहे. पाणी येण्याच्या वेळेतील अनियमितता, पाणी पुरवठा सुरू असताना नळाला थेंबभरही पाणी न येणे या गोष्टी म्हणजे नागरिकांचा जीवन प्राधिकरणाने केलेला छळ आहे का, असा प्रश्न विचारत एकीकडे आपले एक अधिकारी उत्तमरित्या सेवा देत असताना त्यांची यंत्रणा त्यांना तोंडघशी पाडायला कुठलीही कसर ठेवत नसल्याने नागरिकांच्या संतापाचा कडेलोट झाला आहे. यावर तात्काळ उपाययोजना न केल्यास मागील एक सप्टेंबरला पाण्याच्या टाकीवर चढून केलेल्या आंदोलनाची आठवण करून देत येत्या पाच दिवसात त्यापेक्षाही मोठे जनआंदोलन उभे करावे लागेल व याची सर्वस्वी जबाबदारी जीवन प्राधिकरणाची असेल असा अल्टिमेटमच अधिकाऱ्यांना यावेळी दिला. दोन तासाऐवजी दीड तासच पाणी द्या, पण ते नियमितपणे व पूर्ण क्षमतेने द्यावे. विशिष्ट भागात पाणी पुरवठा नियमितपणे होतो व पूर्ण क्षमतेने होतो आणि विशेषत्वाने त्या भागातील आपली वसुली पण नगण्य असते. तिथे याच टाकीवरून पाणी पुरवठा सुरळीत होतो. मग जे नियमितपणे बिल भरतात, सहिष्णुपणे आपल्या असमतोलातही सहकार्य करतात, त्यांना वेठीस धरण्याचा घाट जीवन प्राधिकरणाने घालू नये. चार चार वर्ष आपण पाईपलाईन टाकून त्या तशाच सडत असून त्यावर आपण लक्ष देत नाही, ही गंभीर बाब पण अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली. यावेळी परिसरातील तीस ते चाळीस लोकांची उपस्थिती होती. Vidarbha news bureau, Amravati.